जेवढ अधिकच मताधिक्य आहे तेवढी अधिकची जबाबदारी असते आणि खासदार हे पद मी प्रतिष्ठा म्हणून त्या ठिकाणी लढवलेलं नाही जबाबदारी म्हणून लढवलेलं आहे मागची पाच वर्ष सामान्य लोकांच्या जवळचा कुटुंबातला एक सदस्य एक खासदार असू शकतो ही भावना त्या सामान्य माणसाच्या मनामध्ये मी निर्माण करण्यात यशस्वी ठरलो त्यांचे प्रश्न आहेत त्यांच्या समस्या आहेत त्या लोकसभेत मांडून त्या केंद्र सरकारच्या कानावर घालून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि आपण बघितलं असेल की सामान्य माणसाच्या कामाला जर लोकप्रतिनिधी पडला. तर सामान्य माणसं सुद्धा त्याच्यासाठी ताकतीने उभा राहतात. त्याच हे मूर्तिमंत उदाहरण आहे. बंडानंतर ही, ही पहिली मोठी निवडणूक आहे. निश्चित मला वाटतंय, गद्दारी करणाऱ्या लोकांच्या मनात धडकी भरव भरवणारा हा निकाल आहे. की तुम्ही ज्या बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं. त्यांना स्वतःच्या काही पैशाच्या स्वार्थासाठी, पदाच्या स्वार्थासाठी, किंवा ईडीच्या भीतीनं इन्कम टॅक्सच्या भीतीनं तुम्ही जर सोडत असाल तर जनता त्याला कशा पद्धतीनं उत्तर देते याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे आता लक्षात आलं असेल की त्यांच्याही बाळासाहेब ठाकरे यांना मांडणारा हाडाचा सैनिक आहे आणि जे काही राजकारण कप्तीपणा जर तुम्ही मागच्या अडीच वर्ष महाराष्ट्रात केलं त्याला दिलेलं हे उत्तर आहे फॅक्टर आता म्हणता तुम्ही माणसाची अडचण पडल्यावर त्याचं काम केलं तर तुम्ही आम्हाला हिणवत होता तुम्ही मला म्हणायचं की ज्याखंठा आम्ही हे काय खासदारचं काम आहे का पण ज्या माणसाला जे अखंड आम्ही दिली त्या ड्रायव्हर न किन्नरनं बिचाराने मला मतदान टाकलं त्याच्यामुळे ही लीड तुम्हाला दिसते का तुम्हाला तीन लाख वीस हजाराची ही सामान्य माणसाची मत आहे अब्जाधीश माणसाला कदाचित सामान्य माणसाच्या समस्या व्यथा समजणार नाही त्याच्या शेतात एक डीपी बसवायचं असेल तर काय अडचण असते त्याच्या शेतातला डीपी चळवल्याच्या नंतर काय अडचण असते त्याच्या घरातलं कोण दवाखान्यात ऍडमिट झाल्याच्या नंतर तिच्यात पैसे नसतील त्याचं बिल भरायचं असेल तर काय अडचण असते त्याची मुलगी जेव्हा डिलिव्हरीसाठी जाते तेव्हा तिला रक्ताच्या बाटल्याची आवश्यकता असते तेव्हा काय अडचण असते त्याच्यामुळं ही सामान्य प्रश्न अब्जाधीश लोकांना कदाचित किरकोळ वाटत असते आणि मला ही नव्हतं गेलं होतं काय होतंय कदाचित महाराष्ट्राला नाही तर देशाला जनतेनं उत्तर दिलं की सामान्य माणसाच्या कामाला पडल्याच्या निश्चितपणे धाराशिव जिल्हा हा देशात मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक तीनचा आहे हे काय आपल्या जिल्ह्यासाठी भूषण नाहीये ही अतिशय शरमेची बाब आहे आणि मला वाटतंय या पद्धतीच गुणांकन आपल्याला जे मिळालं आहे या पद्धतीच डिग्रेडेशन मागास जिल्ह्याच्या यादी दरिद्री जिल्ह्याच्या यादीत आपण क्रमांक तीन ला देशात गेलो मला वाटते तिथनं आता सुधारणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून मला जे जे काय करता येईल ते प्रामाणिकपणे करायचा मी प्रयत्न करतो आता सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एमडी लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा